नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली. सावली हात जोडते आणि म्हणते, विठ्ठला तूच मार्ग दाखव जेणेकरून ह्या घरातील लोक मला स्वीकारतील. अमृता किचनमध्ये येते आणि म्हणते, अरे सरमावशी आलात तुम्ही, आणली का सगळी भाजी? सरुताई म्हणते, हो सगळ्या भाज्या मिळाल्या. अमृता म्हणते, किती वेळा सांगितलं मार्केटमध्ये मी येते तुमच्यासोबत, आजचा सगळा स्वयंपाक मी करणार. सावली म्हणते, एकटीने कशाला, मी मदत करू शकते ना, सरुआजी तुम्ही आराम करा. सरुताई म्हणते, अगं पण. अमृता म्हणते, सरुमावशी आराम करा. तारा फोनवर म्हणते, हो देते हा. भैरव फोन घेऊन म्हणते, कार्यक्रम का काय ना, आता ताराचं शेड्यूल खूप बिझी आहे. हो हो कळवते ना मी. ती फोन ठेवते. तारा म्हणते, कुणाचा गं फोन? भैरवी सांगते, तुझ्या कार्यक्रमासाठी. सारंगचं रिसेप्शन झाल्यापासनं तुझ्या गाण्यासाठी खूप फोन येत आहेत, काय सांगू आणि कोणाकोणाला नको सांगू. तारा म्हणते, अगं एवढी कार्यक्रम कसे करणार आपण, आणि प्रत्येक वेळेस सावलीला त्या घरातून कसं बाहेर काढायचं गं? त्या दिवशी सगळ्यांसमोर आपली फजिती झाली असती माहिती आहे ना? अगं माझ्या पोटात असा गोळा आला होता, कसं सांगू मम्मा तुला. सावली अशी समोर बसली होती आणि मी हातामध्ये माईक धरून उभी. अशी परिस्थिती. भैरवी म्हणते, अशी परिस्थिती येऊ नये म्हणूनच विचार करते ना मी. तारा म्हणते, मम्मा कसं करायचं? ती म्हणते, बघते मी. तोऱ्यात म्हणते, तारा कसं करायचं काय करायचं याचा विचार तू नको करू गं, तू फक्त स्टेजवर उभी राहा. ही भैरवी वजे जे काय करेल ना ते परफेक्टच करेल. अशा वेळेस असा काही खेळ खेळेल ना तारा मी की ती सावली अलगद माझ्या जाळ्यात फसेल आणि किती तडफडली किती झटली तरी त्या जाळ्यातून मी तिला बाहेर पडू देणार नाही. सावली गाणं म्हणायला कधीच नाही म्हणू शकणार नाही. सावली विचारत पडते. अमृता म्हणते, सावली काय झालं? सावली म्हणते, काहीच नाही वहिनी. ती म्हणते, सावली तुझ्या चेहऱ्यावर साफ दिसतंय, तू मला सांगू शकते. सावली म्हणते, मी असं काय करू, ह्या घरातल्यांचे मन जिंकता येतील. अमृता म्हणते, एवढंच ना, माझी आई मला नेहमी सांगायची, नवऱ्याचं मन जिंकायचं असेल तर एकमेव मार्ग म्हणजे जेवण. सावली म्हणते, मी सगळ्यांसाठी शिरा बनवू का? अमृता म्हणते, लगेच चल मी तुझी मदत करते. आता सावली मस्त शिरा बनवत असते, पण तिच्या माहेरी मात्र खाण्यासाठी सगळेच धडपडतात. एकनाथ म्हणतो, सचदेव तो भजनाचा कार्यक्रम आपल्याला मिळणार होता, जरा फोन करतो का? तो फोन करतो पण नकार येतो. तेवढ्यात कानू डबा घेऊन येते. आपू पळत येतो आणि म्हणतो, आई झालं का वरंभात, आलो मी खेळून. कानू म्हणते, थोडा वेळा. तो मान हलवतो, पुन्हा पळतो. ते एकनाथला म्हणते, एवढेच तांदूळ आहे.
जयंती हसत म्हणते, मज्जाचे, तुमची मुलगी तिकडे महालात मस्त सोन्याच्या पलंगावर झोपते, काजू बदाम पिस्ता खाते आणि तिच्या माहेरी खाण्यासाठी कण पण नाही. कुणाला सांगितलं तर खरं वाटेल का सांगा बरं. सचदेवला म्हणते, पाहता काय डायलॉग नाही आला? बास जयंती बास, लावा लावा त्या सावलीला फोन लावा. सासरी गेली म्हणून काय माहेरचं कर्तव्य संपतं का सांगा बरं. मी नाही करीत का कोट्टलवाल्यांचं सगळं? आणि तिला हे पण सांगा. सचदेव म्हणतो, बास जयंती. ती आला डायलॉग आला. एकनाथ म्हणतो, सुनबाई तोंडाचा पट्टा थांबवा. सावली ह्या घरासाठी लई झिजली, तिला आणखीन काही करायला लावून मला तिला त्रास द्यायचा नाही. तेवढ्यात भैरवी म्हणते, मी आहे ना, मी करील. अरे रमेश ये ये, इथे पिशव्या ठेव. जयंती म्हणते, ठेव ठेव ठेव, इथे पिशव्या ठेव. काय आणलं बघू. काढत म्हणते, अगं बाई तेल पण आणलं आहे, पेस्ट पण आणली. ती आता सगळंच सामान मोजते आणि म्हणते, साखर आहे, तांदूळ आहे, गहू आहे, सगळंच सामान आहे. अजून एक पिशवी घेते आणि त्यात पण बघते आणि म्हणते, सगळंच आणलं आहे, माझा फेस पॅक नाही आणला का? एकनाथ म्हणतो, पण भैरवी माई या समद्याची काय गरज? भैरवी म्हणते, गरज आहे. हे बघा, तुमची लेक माझ्या लेकीचं आयुष्यभर आवाज बनून राहील म्हणून तिने मला वचन दिलंय ना, आणि ती तिचं वचन नेटाने पाळतेसुद्धा. मग मी माझा शब्द नको का पाळायला? आता जयंती रडायचं खूप नाटक करते आणि म्हणते, अहो ह्या घरामध्ये खायला मिळत नाही. भैरवी स्माईल करते आणि म्हणते, तुम्ही म्हणत असाल भैरवीमाई आपल्यावर किती चिडते, माझा तुम्हाला राग येत असेल ना? अहो ते तुमच्या काळजीपोटी असतं, तुमच्यावरच्या प्रेमापोटी असतं. काही झालं तरी सावलीला मी लहानची मोठी केली, मग माझी जबाबदारी ना तुमची काळजी घ्यायची. काय जयंती? जयंती मान हलवते आणि हसते. भैरवी म्हणते, सावलीला कळवायला हवं तुम्ही इकडे सगळे व्यवस्थित आहात. जयंती लाव फोन. जयंती म्हणते, रिचार्ज संपलाय ना, पैसेच नाहीत. भैरवी म्हणते, ठीक आहे मी लावते. सावली फोन उचलते. भैरवी म्हणते, कशी आहेस बाळा? सावली म्हणते, मी ठीक आहे, काय झालं? भैरवी म्हणते, काय गं माझी मैत्रीण तुला बरी वागवते ना? काय नाही, आपल्या घरी आले होते, म्हटलं महिना पूर्ण झाला, जरा किराणा माल वान सामान सगळं घेऊन आले. कसं आहे ना, तू दिलेले शब्द पाळते म्हटल्यावर मी पण माझा शब्द पाळायला हवा ना. जयंती फोनवरून म्हणते, काय ना सावळे, भैरवी माईने काय काय आणलं? 2 महिने बघायची काही गरजच नाही. ते आता सामान सांगायला लागते. भैरवी म्हणते, जयंती, आणि फोन घेते. सावली, तू म्हणत असशील भैरवीमाई चिडतात बोलतात, पण तुला हे पण माहिती आहे तुझी भैरवीमाई शब्दाला किती पक्की आहे आणि तेच संस्कार मी तुझ्यावरही केले, म्हणजे तू तुझा दिलेला शब्द वचन मोडणार नाही, हो की नाही? बाळा, सध्या कार्यक्रमांची खूप लगबग आहे, तेव्हा येशील ना कार्यक्रमाला? आता सावलीला काय बोलावं तेच कळत नाही.
तेवढ्यात आवाज येतो, नमस्कार. भैरवी घाबरते आणि मागे बघते तर दारामध्ये स्माईल करत जगन्नाथ उभा असतो. भैरवी सगळ्यांना हात जोडते आणि म्हणते, चला निघते मी. चल तारा. दारात जाते आणि जगन्नाथला पण हात जोडते आणि निघून जाते. जगन्नाथ आत यायला लागतो. एकनाथ म्हणतो, थांबा जगन्नाथजी. जयंती म्हणते, बाई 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 बाई, काही शरम आहे की नाही? सावलीला तुम्ही मुलगी मानता ना? लग्नात तर तुम्ही आमचा तमाशाच करून टाकला. एवढं सगळं झाल्यानंतर आमच्या दारात यायची हिंमत कशी झाली? याला काय म्हणतात माहिती आहे का? निर्लज्जम. हा हा हा. एकनाथ म्हणतो, सुनबाई तुम्ही बोलू नका. जगन्नाथजी आत्ताच्या आत्ता आल्या पावली माघारी निघून जा. मेंदळ्यांच्या घरामध्ये सगळे जेवायला बसतात. तिलोत्तमा बिझनेसबद्दल बोलत असते. अमृता जेवण वाढत असते तर सावली लांबून बघत असते. तिलोत्तमा म्हणते, राजकुमार आपल्या कंपनीच्या नावाने डुप्लिकेट प्रोडक्ट विकतायत, त्याचं काय झालं? ते खोटारडे लोक सापडले का? राजकुमार म्हणतो, कारवाई चालू आहे. तिलोत्तमा म्हणते, ते अजिबात सुटले नाही पाहिजे. पण ऐश्वर्याचं मात्र सावलीकडे लक्ष असतं. ती म्हणते, मॉम, बाहेरच्या खोटारड्या लोकांचा तुम्ही विचार करताय, पण जे घरामध्ये खोटारडे लोक आहे त्यांचं काय करायचं? आता सगळेचजणं सावलीकडे बघायला लागतात, पण सारंग मात्र खातच राहतो. सोम आणि बबलूला खूप वाईट वाटतं. ऐश्वर्या म्हणते, अशा खोटारड्या लोकांना घरात नाही ठेवलं पाहिजे, त्यांना पण लवकरच बाहेरचा रस्ता दाखवला पाहिजे. दरवेळेस ऐश्वर्या बोलली की तिला तिलोत्तमा साथ देत असते, पण यावेळेस मात्र तिलोत्तमा सावलीकडे बघते आणि तिच्या नजरेमध्ये एक नमी असते. ती नंतर ऐश्वर्याला काहीच रिस्पॉन्स देत नाही. तुम्हाला काय वाटतं, सारंगचा जीव वाचवला म्हणजे तिलोत्तमा सावलीला नक्कीच माफ करणार का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.